नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? Khamang Katta by Shilpa तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आपण छान छान रेसिपीज बघतोय, लवकर होणाऱ्या, कमी वेळेत होणाऱ्या, कमी साहित्यात होणाऱ्या आणि मोस्टली सगळं साहित्य आपल्याला घरीच अवेलेबल होईल अशा, पण पारंपरिक अशा रेसिपीज आपण बघतोय. काही ज्या रेसिपीज आहेत त्या पूर्वापार चालत आलेल्या, आपल्या आजीनी बनवलेल्या, आपल्या पणजीनी बनवलेल्या रेसिपी, आपली आई बनवायची अशा रेसिपी. काही रेसिपी आपण नवीन इनोव्हेटिव्ह असतात, ज्या आपण स्वतः काहीतरी फ्युजन करून करतो. तर अशीच आज एक रेसिपी मी तुम्हाला दाखवणार आहे जी अगदी लहान मुलांना सुद्धा आवडते, जे फ्युजन आहे पण छान आहे, जी डाएट फ्रेंडली रेसिपी आहे. Diet friendly recipe अतिशय कमी तेलात केलेली आणि ती फ्राय न केलेली, ती एअर फ्रायरमधली रेसिपी आहे आणि त्याला नाव आहे पिनव्हील समोसा. आता तुम्ही म्हणाल समोसा आणि डाएट फ्रेंडली, हो, पण आकार ह्या समोस्याचा नाही आहे. पिनव्हील म्हणजे गोल, जशी आपली बाकरवडीचा आकार असतो, सारण असतं, तर त्या प्रकाराने हा समोसा आहे. वेगळा आहे, छान आहे आणि तुम्हाला टिफिनला द्यायचा असेल लहान मुलांना आपल्या, किंवा आपल्याला 4-5 वाजता काहीतरी ऑफिसमध्ये सुद्धा खावंसं वाटतं बघा, की 5 वाजता थोडंसं काहीतरी तोंडात टाकलं की बरं वाटतं. तर ही रेसिपी आहे, ही टिकणारी आहे रेसिपी. 8 ते 10 दिवस छान घरामध्ये ही टिकू शकते, पण एवढे दिवस ती राहतच नाही कारण ती संपून जाते. तर हे सुद्धा घरगुती साहित्यात होणारी छान रेसिपी आहे, पटकन होणारी. पटकन म्हणजे मी ज्यावेळेला पटकन म्हणते ना त्यावेळेला साहित्य अवेलेबल असेल तर कमी वेळात होणारी, म्हणजे खूप लेंदी प्रोसेस आहे, वर्किंग वुमनना फार त्याच्यासाठी वेळ घालवायला लागेल अशा रेसिपीज मी सहसा दाखवत नाही, की जसं माझ्या घरी असणाऱ्या गृहिणी करू शकतात तसंच नोकरदार माझ्या ज्या मैत्रिणी आहेत तर त्या एखाद्या संडेला सुट्टीच्या दिवशी ह्या करू शकतात आणि ठेवू शकतात. म्हणून मी सांगते की दरवेळेला माझ्या बोलण्यामध्ये सारखा उल्लेख असतो की पटकन होणारी रेसिपी, माझ्या नोकरदार मैत्रिणींसाठी उपयोगी असणारी रेसिपी. तर हे एवढ्यासाठी की कमी वेळात, कमी खर्चात आणि तुमच्या त्या सुट्टीच्या शेड्यूलमध्ये तुमची सगळी कामं उरकून सुद्धा तुम्ही ह्या अशा रेसिपी घरी बनवू शकता, हा सांगण्याचा उद्देश आहे. आणि ह्या अशा रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर नक्की आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हा चॅनल बघत राहा. आमचा उत्साह त्याच्यामुळे वाढतो. तुमच्या कमेंट्स जेव्हा येतात तेव्हा छान वाटतं. आणि नक्की मी तुम्हाला अशाच वेगळ्या वेगळ्या रेसिपीज दाखवणार आहे. श्रावण महिना आहे त्याच्यामुळे उपासाच्या रेसिपीज आपण दाखवणार आहोत, पारंपरिक पदार्थ आपण दाखवणार आहोत, आपले सणवार आता येतातच आहेत, पण त्या सगळ्या रेसिपींमध्ये छोटासा एक ट्विस्ट, फ्युजन रेसिपी की जी लहान मुलांना पण आवडेल, त्यांनाही छान वाटेल आणि तुमचा त्रास कमी करणारा होईल, थोडीशी स्टोरेजला ती चांगली 8 ते 10 दिवस टिकणारी असेल, अशा रेसिपीज पण आपण दाखवणार आहोत. तर या सगळ्या रेसिपीज नक्की माझ्या या Khamang Katta by Shilpa चॅनलवर नक्की बघा आणि या शेअर करा आणि प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला, कमी साहित्यामध्ये, घरगुती साहित्यामध्ये, कमी वेळेमध्ये होणारी आज आपण बघणार आहोत पिनव्हील समोसा. चला तर मग पटकन बघूया.
मस्त अशी डाएट रेसिपी बघतोय आज आपण आणि खूप छान लागतात, टेस्टी लागतात, करायला पण सोपे आहेत. करून बघा नक्की, लहान मुलांनाही आवडतात. उकडलेला बटाटा घेतलेला आहे किसून, 4 बटाटे होते मीडियम. त्याच्यानंतर बडीशोप घेतलेली आहे, मटार आहे, साजूक तूप, हिरव्या मिरच्या, गरम मसाला, धना जिरा पावडर आहे. त्याच्यानंतर ओवा घेतला आहे, मीठ घेतलं आहे, लाल तिखट आणि तेल आणि कणिक घेतली आपण, मैदा आपण वापरत नाही आहोत. आणि अतिशय तुम्ही बघितलं असेल तर थोड्या तेलामध्ये ही रेसिपी आपण करणार आहोत. फ्राय पॅनमध्ये तेल घेतलं आहे, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये बडीशोप टाकले, कच्ची बडीशोपच आहे. हिरव्या मिरच्यांचे तुकडे केलेले होते ते टाकले. त्याच्यानंतर आपण घातले धनापूड, जिरापूड, गरम मसाला आपल्याला घालायचा आहे. गरम मसाला, धनापूड, जिरापूड आवश्यक घटक आहेत. लाल तिखट घातले आणि हे सगळं पाहिजे, याच्यामध्ये काही सहसा स्किप करू नका. आणि हा मसाला आपण परतून घेतला आहे, बाकी कुठलाही मसाल्याच्यामध्ये आपण घालणार नाही आहोत. आणि त्याच्यानंतर हा उकडलेल्या बटाट्यांचा किस घातलेला आहे. साधारण 4 मध्यम आकाराचे हे बटाटे होते. ओला मटार घातलेला आहे, माझ्याकडे फ्रोझन मटार होता तो घातला आहे, कोथिंबीर घातली. कणिक गव्हाची आपण मीठ घातलं आहे आणि त्याच्यामध्ये ओवा थोडासा हातावरती आपण असा कुस्करून आपण म्हणू शकतो तसा घेतलेला आहे, त्याच्यामुळे वास छान लागतो. आणि तूप घालून ती भिजवली नॉर्मल कणकेसारखी, किंचित घट्ट. पोळी लाटली आणि पोळीच्या कडा कापून घेतलेल्या आहेत, त्याचा चौकोनी आकार केला आहे आणि हे सारण पसरवलं आहे त्याच्यावरती. पिनव्हील समोसा, व्हील म्हणजे चाक, त्याच्यामुळे आपल्याला तसा गोल आकार त्याचा करायचा आहे, समोस्यासारखा आकार ह्याचा येणार नाही आहे. आणि याच्यावरती पसरून आपण ह्याचा रोल केला आहे छानपैकी आणि हा आपण बंद करून याचा सुरीने गोल असं कापणार आहोत. मी अजून एक तुम्हाला करून दाखवणार आहे पोळी, म्हणजे तुम्हाला अंदाज येईल. आणि हे आपण डीप फ्रीजला साधारण एक अर्धा तास ठेवायचे जेव्हा आपण कट करतो आणि त्याच्यानंतर आपण एअर फ्रायरमध्ये टाकणार आहोत. जर तुम्हाला डीप फ्राय करायचं असेल, तळायचं असेल तर तुम्ही ते तळूसुद्धा शकता, पण ही डाएट फ्रेंडली रेसिपी आहे म्हणून आपण एअर फ्रायरमध्ये करणार आहोत आणि विदाऊट ऑइल करणार आहोत. आणि छान लागते, अतिशय कुरकुरीत होतात हे. तुम्ही बघत असाल तर मी गोल आकार कापला आणि त्याचे लेअर किती छान आहेत बघा, बाकरवडीसारखं वाटतं हे आणि खायला पण अतिशय सुंदर होतं. केल्यानंतर साधारण 8 ते 10 दिवस छान टिकतं हे, पण तेवढे दिवस राहतच नाही कारण आपण खाऊन टाकतो. आणि अजून एक पोळी मी लाटलेली आहे, त्याच्या बाजूने कडा कापला, त्याच्यामुळे निमुळता होत नाही रोल, एकसारखा होतो. आणि हाताने तुम्हाला हे पसरवून दाखवते सारण आणि परत गोल करून त्याचे गोल काप करायचेत आपल्याला.
आणि हे एअर फ्रायरमध्ये मी म्हटलं तसं मधला जो वेळ 10-15 मिनटं मी हे सेट व्हायला ठेवून दिले होते फ्रीझरमध्ये, डीप फ्रीझरला ठेवायचे आणि हे एअर फ्रायरमध्ये 9 मिनटं साधारण लागली याला आणि ह्या प्रकारे हे तयार झालेले आहेत. अतिशय सुंदर लागतात, खमंग लागतात. नक्की करून बघा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.